नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे Priti Aaru. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागतच आहे. आणि राम राम. मी ना आज अळूवड्या बनवणार आहे. याला चमकुऱ्याची वडी पण म्हणतात. मी ना अमरावतीला माझ्या सासरी आले आहे.
आणि पुन्हा कसं इथं बघा.
याला चमकुऱ्याची पानं पण म्हणतात. आणि हे पूर्ण माझ्या सासऱ्यांनी वगैरे हे पूर्ण झाडं वगैरे लावले आहे. तर मग पानं भरपूर आले होते. तर चला म्हटलं आज आजी सासरे बोलले की अळूवड्या करा, मला खायच्या आहे. तर म्हटलं करायच्या. तर मग मस्त ते घरात आणले, धुवून धुवून चांगलं त्याला वॉश केलं. पुन्हा इकडे ते वाफेवर शिजवायचं आहे, तर पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि इकडे बेसनचं बॅटर तयार करत आहे. त्या बॅटरमध्ये तीळ, ओवा, लाल तिखट, मिरची, निंबू असं सर्व टाकायचं आहे. आपल्याला जेवढं क्वांटिटी त्याला लागतं तेवढं पूर्ण हे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते पूर्ण बॅटर कसं रेडी करत आहे. तर आणि पूर्ण त्याच्यामध्ये मीठ वगैरे सर्व लाल तिखट टाकलं आहे. आता याला मी चांगलं असं फेटून वगैरे घेणार आहे. तोपर्यंत आपलं तिकडे पाणी गरमच होणार आहे. आणि इकडे चांगलं बॅटर फेटून घेतलं की मग ते छान आपण त्या पानाला वगैरे लावायचं आहे. पुन्हा कसं ज जास्त क्वांटिटी पाण्याला लावायचं कसं मग ते ज नंतर आपण त्याला कट करणार आहे ना, तर तो क्रंची क्रंची त्याला फ्लेवर येऊन जाईल. आता बघा मी ते प्रत्येक पानाला ते बॅटर असं छान असं लावून देणार आहे. पुन्हा चम्मच वगैरे काही यूज करणार नाही. हाताने पण लावलं आणि चम्मचनी पण लावलं तर तेच तर सेमच लागणार आहे. पुन्हा ही रेसिपी ना मी फर्स्ट टाईम करत आहे. माझ्या आजी सासऱ्यांना वगैरे आवडते, तर ते बोलले पानं पण आपल्या बाहेर राहला राहिले लागलेले आहेत तर करून दे. मग मी माझ्या सासूबाईंना विचारलं कसं करायचं. यूट्यूबला पण याच्या बरेच रेसिपी आहे, पण मी म्हटलं घरची प कशी पद्धत आहे त्यानुसार बनवायचं. तर मग मी आता हे त्यांना विचारून हे सगळी रेसिपी बनवत आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं बॅटर मी त्या पानाला वगैरे लावत आहे. बरेच दिवस झाले मी हा लाँग व्हिडिओ टाकला नाही, तर चला म्हटलं आज लाँग व्हिडिओ पण टाकायचं. काय करणार तुम्ही जास्त बघतच नाही व्हिडिओ, सबस्क्राईब नाही करत. मग मधात पुन्हा बंद करून टाकलं होतं. तर मग आता म्हटलं पुन्हा सुरुवात करायची. तर छान असं बॅटर वगैरे याला लावला आहे, तुम्ही बघू शकता.
पानाला ते बॅटर वगैरे लावून झालं आहे माझं आणि त्याच्यानंतर मी असं गोल राऊंड करणार आणि जिथे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्यामध्ये मी रोल करून त्यामध्ये असं ठेवून देणार आणि ते छान वाफेवर होणार आहे मग. आणि आता हे अशा प्रकारे आपलं झालेलं आहे आणि त्याला मी असं कट करून घेतलं आणि फ्राय न करता पण खाऊ शकते आणि छान तेलात तळून घेतल्या. अशा प्रकारे माझ्या अळूवड्या तयार झाल्या आहे. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. आम्ही एवढी मेहनत घेतो तर तुम्ही आमचे चॅनल जास्तीत जास्त बघितले पाहिजे आणि सबस्क्राईब पण केले पाहिजे. Thank you. Ram Ram.